का मूर्ख लोक आहेत माहित नाही. अरे दवाखान्यामध्ये एवढे पेशंट भरती आहेत आणि त्या दवाखान्याच्या बाहेरून बोंबलून राहिला एक माणूस.
नाही आता आता याची आली डॉक्टरची ती माय बाबा घेतो मोठा माझं त्याला काचावर जा.
अरे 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 हा का पागल आहे का नाही का?
हो
का शिवा बी देऊन राहिला आणि बोंबलून राहिला. नाही बाबा, याने समजावलं पाहिजे कोण माणूस आहे.
माझी बाबा हो त्या मायच्या.
पाहतो कोण होतो.
अरे डॉक्टर, डॉक्टर काय
बापा या का मा पोरगा का का दिन्या, अरे हा कुठून आला दवाखान्यात आणि याने कोण सांगितलं आणि हा कुठं गेला होता? दिन्या, या दिन्या,
डॉक्टर, डॉक्टर
या दिन्या,
बाबा बाबा बाबा
खाकमनी झोडी अवतार कसा. हा, मी या मूर्खाने काय म्हटलं होतं आणि यानं काय केलं? दिन्या, हे दिन्या,
बाबा
अरे
बाबा कुठे आहे का?
थांब, तुले सांगतो, तो भाव दाखवतो ना मी, पण पहिले तुम्हाला एवढं सांग दिन्या, मी जेव्हा पंढरपूरला गेलो तुला का सांगून गेलो होतो का दिन्या आपल्या घरी राहिलो, आपल्या वहिनी वहिनीजवळ राहिलो, वहिनीने कुठं जाऊ नको देतो, घर सोडतो नको.
बाबा
तुले म्हटलं होतं नाही मी ना नालायका, मले घराच्या बाहेर जाऊ दिलंस तीर्थाने, आणि तू खाकामध्ये झोडी लटकवली आणि गेला घराच्या बाहेर आणि हिंडून राहिलास. हा, शरम नाही वाटली का रे दिन्या तुले? का मा बाप म्हणे का म्हण, मा बाप म्हणे शिवा देईन, मा बाप म्हणे मारण, तुले काही कदर नाही?
बाबा बाबा मा भाऊ कुठे आहे का?
तू कोठे गेला होता मला पहिले सांग.
मा भावाला दाखव का पहिले?
त्या भावाला दाखवतो मी, त्या भावाला दाखवतो, सगळं करतो. तो कुठे गेला होतास
कोठी नाही गेलो. मा गुरुजीने दाखव पहिले.
समजलो मी. खाकमंदी झोडी घर सोडलं, होऊ शकते तुझ्या भावानं मास्तरनं काय तुला शिवा दिली असन, काही एखादी थापड मारली असन आणि रागा रागानं तुला घर सोडलं.
नाही बा, नाही नाही नाही, मा भावानं मला काहीच नाही म्हणलं, मारलं नाही, काही नाही केलं.
तुम
मा भावानं काय नाही केलं.
काही नाही केलं.
मा भावाला पहिले दाखवतो पहिले. मा भाऊ कुठे आहे का?
बर बर, तुझ्या भाव दाखव, मी दाखव दाखवतो तुझ्या भाव.
दाखव ना मा भावाले.
पाहून घे, तुझ्या भावाले पाहून घे. हा,
डॉक्टर का म्हणते का बाबा?
तुझ्या भावाले पाहून घे. नालायका, या भावाले भावाले दाखव भावाले दाखव म्हणून राहिला, तुला शरम नाटून राहिली. इकडं तुझ्या भावाची तब्येत खराब आहे, इकडे तुझी वहिनी बोंबलून राहिली दवाखान्यात, त्याच्याबरोबर कोणी नाही आणि तू गाव फिरून राहिला. हा शरण वाटली, बिलकुल निघून जायचो.
मामाजी,
मा पोराले पाहायचा नाही आणि मा पोरा मा पोराजवळ जायचा नाही, इथून निघून जा.
मामाजी, मामाजी, का उगाच रागात आहो यांच्यावर?
नाही मा, मा नाही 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 मा, मा बापाले नको सांगू.
हा
मला सांगू द्या, मला सांगू द्या,
नाही नाही
हा नालायक, हा नालायक आहे नालायक.
खरं काय ते सांगू द्या. माझी शपथ आहे तुम्हाला,
नाही हो मा, नको सांगू मा बापाले.
मला सांगू द्या.
हे भाई याने हाकाली तू लवकर नाही, या याने मी मारीन आता.
मामाजी नाही नाही, तुम्ही यांच्या अंगावर हात नाही उगारू शकत.
हा मग ह्या काऊन काऊन घर सोडून गेला म्हणे एवढं सांग.
काय दोष आहे या बिचाराचा? आणि आपोआप गेला कुठे घर सोडून. तुमच्या तुमच्या मोठ्या मुलाने मार मारून हाकलो यांना घराबाहेर.
घराबाहेर हाकलला?
जी मामाजी,
कोणता गुन्हा केला त्यांना घराबाहेर हाकललं?
मामाजी मला एक सांगा,
हा
मा नको सांगू नो मा, नको सांगू मा.
मला सांगू द्या, आता सांगू द्या. मामाजी तुम्ही तीर्थयात्रेला जाताना मला सांगितलं ना हो की माझ्या पोराला आईची माया देशील म्हणून, मुलाप्रमाणे सांभाळशील.
हा हो हो
मी तशीच करत होती हो, आईची माया देत होती, लाड चुंबन करत होती, मुलाप्रमाणे वागत होती.
मग
पण तुमच्या मुलाने तुमच्या मुलाने कोणत्या दृष्टीने पाहिले कुणास ठाऊक, आम्हा दोघांवर शक घेतलाय हो की एकमेकांवर प्रेम करताय म्हणून, आणि तुमच्या मुलाला मारलं, हाकललं, मलाही मारलो, मलाही माहेरी पाठवलं होतं.
शक घेतला
पण मी आले व मुलाला जन्म दिला तर यांचा काही दोष नाही आहे. नका मारू यांना, नका बोलू.
बाई, माझ्या पोरावरनं त्यावर शक पकडला आणि मी सांगितलं त्याप्रमाणे तुला बरोबर आपलं काम केलंस.
जी ना मामाजी,
तुला म्हटलं होतं मी ना आपल्या लेकरासारखा लाड करजो, लेकरासारखं चारजो, लेकरासारखी वागवजो मा. पण मा आपण पोराले कुठं भीक मागायला लोक जाऊ त्याच्या. तुला सांगितलं होतं तू खरोखर माझी सून सून नाही, तू माझी मुलगी आहेस. तुला आपलं काम बरोबर केलं, पण त्या पोरावर मी विश्वास केला मास्तरवर. मा मास्तर हुशार आहे, मा मास्तर कधी वाईट काम नाही करणार, मा मास्तर असं शक पकडणार नाही. तुमच्यावर शक पकडला, तू त्याचा लाड करत होतीस, त्याला छातीवर घेत होतीस, त्याने काय वाटलं काय प्रेम करून राहिले.
जी मामाजी, हो असे शक घेतला होता यांनी आम्हावर.
अरे अरे नालायका हलकटा मास्तरा, तुला आज माझ्या चांगल्या सुनेले तुला दाग लावलास, तुला पट्टा लावलास, माझ्या सुनेले तुला कलंक लावलास. ज्या पोराले मी न कधी कोणाच्या दरवाज्यात कुटकाभर भाकरीसाठी जाऊ नाही दिलं, भीक नाही मागू दिली, कोणाच्या दरवाज्यात कुत्र्यासारखं महापोरग नाही केलं. रात दिवस मी ना मेहनत केली, मजुरी केली, आपल्या हाताने स्वयंपाक केला, भाकरी घडवल्या आणि माझ्या अपंग पोराची सेवा केली. आणि आज घराच्या बाहेर हाकलून दिलं म्हणून माझा पोरगा इतके दिवस कुठं भीक मागत राहिला. मी जर कधी राहिलो असतो, माझ्या पोराला कधी भीक मागायची वेळ नसती आली, नसती आली, नसती आली. पण खूप वाईट काम केलं शिला, खूप वाईट काम केलं मा. तुला मारू मारू हाकललं तुझ्या आईच्या घरी.
ती बाबाजी.
काय याच्या डोक्यामध्ये भूत शिरलं होतं, काय यानं टीएड बीएड केलं, या हे शिकला. बायकोवर शक करायचा, कोण्या पोरावर भावावर शक करायचा, हे शिकला. अरे अरे मा खूप विचार केला होता का मी महापोराला वाचवीन, कोण्या कोणी माणूस पकडून आणीन, त्याचं हृदय देईन महापोराला. आता नाही देईन, आता नाही वाचवत, नाही, आता नाही वाचवणार नाही, आणि मी तुमच्या घरी राहणार नाही.
नाही नाही मामाजी, असे नका बोलू, नका बोलू,
आता मी माझ्या पोराला घेऊन कुठेही जाईन, कुठेही राहीन, कुठेही खाईन.
कुठे नका जाऊ.
जा, तुझा आपला नवरा पाय, आपल्या नवऱ्याजवळ राय,
नाही मामाजी,
काही कर, पण आता मी तुझ्या घरी राहणार नाही. मा पोरगा पागल पोरगा आहे आणि मी आहो, कुठेही जाईल
मामाजी, आमच्या घराचा पाय आहात हो तुम्ही. तुम्हीच खचण्याचा प्रयत्न कराल तरी आम्ही टाकायला तिला जाग्यावर.
नाही. दिन्या ये मा, ये बेटा ये. आतापर्यंत तुला भीक मागतलीस ना, आतापर्यंत तुला भीक मागतलीस ना दिन्या, आता तुझ्यासाठी मी भीक मागतो, तुझ्यासाठी मी भीक मागेन आता दिन्या. पण त्या नालायक माणसाच्या घरी मी तुला कधी राहू देणार नाही दिन्या,
नाही हो,
कधी राहू देणार नाही दिन्या. हे लक्षात ठेव, नाही राहत याच्या घरी. तो मरो नाही तर वाचो, मला काही नाही करायचं, काही नाही करायचं. चाल आपण कुठेही जाऊ, कुणी देवळामध्ये राहू, एखाद्या देवळात राहू, त्या देवळाची पूजा पाठ करत जाऊन ना लोकांनी भीक मागत जाऊन रोज
नाही नाही.
कोण नाही देणार रे आपल्याला दोन पोळ्या? कोण नाही देणार तुला दोन पोळ्या? कोण नाही देणार? अशा नालायक लोकांच्या घरी राहून का करते दिन्या, का करतेस? शर्मा, तुला आतावरी भीक मागायचीस बाबा. कधी विचार नव्हता केला मी ना खमा पोरगा भीक माग लोकांच्या दरवाज्यात जाईन आणि कुठं रस्त्यावर झोपन जाऊ. काय करू दिन्या?
बाबा, मा भावाला काय झालं का बाबा? मा भावाला काय झालं सांग पहिले. मा तू लढलो को मा काय झालं?
शकत नाही. त्यानं तुले मारलं म्हणून त्या परमेश्वरानं त्याला मारलं.
मारले मारले मा भाऊ आहे
एवढी बिमारी झाली का ते बिमारी कोणाला होऊ शकत नाही अशी मोठी बिमारी आहे.
मा भाऊ आहे.
मरू दे, मरू दे.
नाही, काय झालं पहिले सांग, काय झालं सांग. तू डॉक्टरला बोलव, डॉक्टरला बोलव, त्याच्या मायच्या त्या डॉक्टरच्या बोलव, त्याला बोलव, हो बोलव त्याला.
हे शिवा नाही द्यायचं, शिवा नाही द्यायचं. डॉक्टर डॉक्टर साहेब,
हा ते बोलव इकडे बोलव.
बोला साहेब.
हा माझा पोरगा अपंग आहे,
हा तुमचा पोरगा अपंग आहे, त्याच्यापेक्षा लहान आहे का?
लहान आहे.
हा हा
डॉक्टर बाबा, मा भावाला काय झाला जी?
तुमच्या भावाले, तुमच्या भावाचं तुमच्या भावाची प्रकृती खूप खराब आहे.
हो झाला काय झाला का
हा सांगतो बाबा, तुमच्या भावाचं हृदय, तुम्ही इथे हात लावा, इथे हात लावा.
बाबा? कोटी ना
हा बाबाजी तुम्ही सांगा, आपल्या मताने सांगा, याची ते तुम्हाला समजेल.
या डाव्या बाजूला हात लावलं, कसं वाटते?
बाबा, लपलप करून राहिलं का? लपलप करते.
लपलप करते. त्याला हृदय म्हणते, हृदय.
हो काय झालं का?
इथं हृदय आहे, हे हृदय सडलं.
हा बाबा मग
हो, हे सडलं आणि सडल्याच्या बाद याले काही दवाई नाही आहे आणि हा सुधरू शकत नाही, तो मरणार.
काऊन काऊन मार काऊन मार
हे दुसऱ्या डॉक्टरचं म्हणणं आहे का दुसऱ्या त्याच्या बरोबरच्या कोण्या माणसाचं हृदय काढून त्याने जर इथं लावलं तर हा पोरगा वाचू शकते. मी गावामध्ये गेलो, सगळ्या लोकांना सांगितलं का हृदय देणारा कोणी आहे का? कोणी तयार नाही झालं.
कोणीच नाही झाला
तुमच्या पोरासाठी आम्ही मराव का म्हणे, मराव का म्हणे आम्ही. बरोबर काय, कोण मरण बा पोरासाठी?
बाबा.
हृदय.